म्हणून आज फिनिक्स स्कूल इथे एक पथनाट्य सादर करणार आहे. तर पथनाट्यातनं आम्हाला हे सांगायचं आहे की महिला आणि सुरक्षा काळाची गरज या विषयावर आम्ही एक पथनाट्य सादर करत आहोत. तर चला पाहूया.
ऐका हो ऐका, सारे ऐका. अहो दादा ऐका, अहो काका ऐका, अहो काकी ऐका, ऐका हो ऐका, सारे ऐका, ऐका हो ऐका, सारे ऐका. अहो पण काय ऐका? आधी तुम्ही हे ऐका. फिनिक्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या समोर एक पथनाट्य सादर करत आहोत. पथनाट्याचे नाव आहे मुली व महिला सुरक्षा काळाची गरज. मुली व महिला सुरक्षा काळाची गरज. अहो, आपल्या घरातील मुली तर सुरक्षित आहेत, मग पथनाट्याची काय गरज? अहो, तुम्ही आधी ह्या बातम्या ऐका. नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. बातमी पहिली, कोलकाता येथे आरजीकर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटल मधील प्रशिक्षित डॉक्टर महिलावर केले अत्याचार व तिची हत्या. बातमी दुसरी, बदलापूरमधील लैंगिक प्रकरण, शाळेत सफाई कर्मचाऱ्यांनी केले दोन चिमुकल्या मुलीचे शोषण.
पाहिलं तुम्ही सर्वांनी? याच कारणामुळे आज आपण हे पथनाट्य पाहणार आहोत. चला पाहूया.
सुनो सुनो मेरी आवाज, सुनो सुनो मेरी आवाज. समाज के लिए जरूरी है, समाज के लिए जरूरी है, हर लड़की सुरक्षित हो आज घर घर पहुंचे मेरी आवाज. हर लड़की सुरक्षित हो आज घर घर पहुंचे मेरी आवाज. खूब लड़ी वो मर्दानी, वो झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी. खूब लड़ी वो मर्दानी, वो झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी.
1857ची झाशीची राणी आपण सर्वांनी नक्कीच पाहिले आहे. पाहूयाची राणी व तिची असुरक्षित कहाणी.
प्रसंग पहिला, कॉलेज मधला सीन.
भावा, वहिनी आली वहिनी.
ए थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. ए सोड सोड माझा हात. तुला किती वेळा सांगितलंय मला तू आवडत नाही, मला तुझ्याशी बोलायचं नाही. अरे अरे अरे, सगळ्या कॉलेज समोर तिने खाली मारली. काय इज्जत राहिली तुझी? तुला तुझ्या सौंदर्यावर खूप गर्व आहे ना? हे घे ऍसिड आणि टाक तिच्या तोंडावर.
ए थांब, मी तुला शेवटचं विचारतोय, तू माझ्यासोबत येणार आहेस की नाही? ए सोड सोड माझा, तू माझा असाच पाठलाग केला, मला त्रास दिला तर मी तुझं नाव घरी सांगेल. तू जर का माझी नाही झाली तर कोणाचीच होणार नाही. तुला तुझ्या सौंदर्यावर खूप गर्व आहे ना? जला दिया रे जला दिया, समाज के बेटी को जला दिया, जला दिया रे जला दिया, समाज के बेटी को जला दिया.
हो भर दिवसा मुलगी होरपळते, भर दिवसा मुलगी जाते, हो भर दिवसा मुलगी होरपळते, भर दिवसा.
बस मधील सीन प्रसंग 2.
आष्टीतून
नगरकडे गाडी निघाली, गाडी निघाली, आष्टीतून नगरकडे गाडी निघाली, गाडी निघाली, कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली, कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली, आष्टीतून नगरकडे गाडी निघाली, गाडी निघाली, आष्टीतून नगरकडे गाडी निघाली, गाडी निघाली. अहो कधीपासून बघतीये मी, पडताय कधी तिकडे पडताय, तुम्ही नीट नाही का उभं राहू शकत?
अहो मॅडम, बस मध्ये एवढी धक्काबुक्की तर चालते हो.
पाहिलं तुम्ही सर्वांनी, आता कॉलेज असो किंवा बस प्रवास, नारी नाही कुठेही सुरक्षित. चला तर मग पाहूया प्रसंग 3, ऑफिस मधील scene.
May I coming sir?
Yes, coming coming. हे बघ, आजच झालं की नाही तुला उशीर, म्हणून बोलत असतो माझ्या गाडीत येत जा, तेवढीच मला तुझी कंपनी.
हे काय करताय सर? तर तुमच्या मुलीसारखीच आहे ना?
पण मुलगी तर नाहीच ना.
जो दूसरों की बेटियों का सम्मान न कर पाए वो दूध की बेटी बहन की लाज न रख पाए. जो दूसरों की बेटियों का सम्मान न कर पाए वो दूध की बेटी बहन की लाज न रख पाए. का करताय माझ्या बरोबर? असा काय गुन्हा केलाय मी? त्यापेक्षा मी या समाजात न राहिलेलीच बरी.
आहे मुलगी, मुलगा नाही, मुलगी आहे मुलगी, मुलगा नाही. पाहिलं, मुली आहेत का सुरक्षित? स्कूल असो, ऑफिस असो, कॉलेज असो, पण आपण असे म्हणतो मुली मुलांच्या खांद्याला खांदे लावून चाललाय. नाही, त्यांच्यावरील अत्याचार अजूनही बंद नाही, तिचे शोषण अजूनही सुरू आहे.
नाही राहणार नाही लाचार, बंद करा हा अत्याचार. नाही राहणार नाही लाचार, बंद करा हा अत्याचार. अशा कित्येक मुली नरधमाच्या बळी पडल्या आहेत. याच कारणामुळे लोकांना मुली नकोशा झाल्या आहेत. याच कारणामुळे लोक मुली जन्माला यायच्या आधीच मारून टाकतात.
महिलांचा जो करेल अपमान, समजा त्यास पशु समान. बस झालं, किती दिवस सहन करायचं आपण हे? ह्यावर काहीतरी पाऊल उचललंच पाहिजे. आपण आपलं स्वतःचं संरक्षण करायला शिकायलाच पाहिजे. मुलीला जन्माला घाला, तिला शूर, धीट, सक्षम बनवा. तर पाहायची आहे तुम्हाला अशी धाडसी वाघीण? तर चला मग पाहूया. ऐगिनी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदनुते गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विश्वविलासिनी चेष्टनुते भगवती ये शिविकंठ कुटुंबिनी भोरी कुटुंबिनी भोरी कुटे जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते रम्यकपर्दिनी शैलसुते रम्यकपर्दिनी शैलसुते रम्यकपर्दिनी शैलसुते.
अहो, मुलीला स्वयंपाक, धुनी भांडी शिकवणं करायला शिकवा. महिलांचा करेन जो सन्मान तरच बनेन देश महान. महिलांचा करेन जो सन्मान तरच बनेन देश महान. देशासाठी गौरवाची बात, महिला सुरक्षेची करा सुरुवात.
आम्हाला आमच्या पथनाट्यातून हे सांगायचे होते की नारी आहे शक्ती भारी, तुम्ही का समजता तिला बिचारी, तुम्ही का समजता तिला बिचारी. अरे ती वस्तू नाहीये भोगायची, अरे ती वस्तू नाहीये भोगायची, तर देवता आहे सगळ्यात मोठ्या त्यागाची, देवता आहे सगळ्यात मोठ्या त्यागाची. नारी तू घे उंच भरारी, नारी तू घे उंच भरारी, फिरून नको पाहूस तू आता माघारी, फिरून नकोस पाहू तू आता माघारी.
नारी आहे देशाच्या प्रगतीचा आधार, नारी आहे देशाच्या प्रगतीचा आधार. करू नका वाईट विचार त्यांच्याबद्दल, करू नका त्यांच्याबद्दल वाईट. समजू नको तू स्वतःला साधी सुधी, समजू नको तू स्वतःला साधी सुधी, कारण तूच आहे देशाची खरी प्रगती, कारण तूच आहे देशाची खरी प्रगती. धन्यवाद.